नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मी विष्णू जावडेकर. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुभाष चौक जुने धुळे भागातील जे नाळा आहे, आज त्याची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की हे आयुक्त मॅडमना हे काय दिसत नाही का? ते काय फक्त बिल काढण्यामध्ये टक्केवारी घेतल्यामध्येच मगन आहे का? आज इथून चांगले चांगले अधिकारी लोक इथून वापरतात, पण कोणाला काय दिसत नाही का? हे साफसफाई नाही होत का? आता जवळपास हनुमानजींचं मंदिर आहे, आता काय आपल्या लोकांना दिसत नाही का की हिंदू देवी देवतांचा अपमान होतोय आपला?
ज्येष्ठ नागरिक
ज्येष्ठ नागरिक इथं बसतात, लोकांच्या जीवाचा प्रश्न झालेला आहे. मागे जे घर आहे त्यांच्या घरात पाणी घुसतंय. हा, हे कोण करेल हे आता? तरी हे कधी थोड्या दिवसात कधी झाला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन होईल. हे पूर्ण कचरा महापालिका मॅडम आयुक्त मॅडमच्या दालनात आम्ही टाकल्याशिवाय राहणार नाही.
फक्त टक्केवारीसाठीच करतात.
फक्त टक्केवारीसाठीच बिझी चालू आहे का ते?